नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत वजन वाढवण्याबद्दलची माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यामुळे होणाऱ्या फायद्यांबद्दल संपूर्ण माहिती मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
जर तुम्हाला तुमचे वजन वाढवायचे असेल तर तुम्हाला काही प्रभावी उपाय करावे लागतील. तुम्ही बारीक असाल आणि तुम्हाला वजन वाढवायचे असेल, काही खाद्यपदार्थांचे सेवन केल्यास तुमचे वजन वाढू शकते. तर वजन वाढवण्यासाठी कोणकोणते पदार्थांचे सेवन करणे फायदेशीर ठरू शकते ते जाणून घेऊयात. वजन वाढवण्यासाठीचा आहार. तुम्हाला जर का तुमचे वजन वाढवायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रथिने, कॅल्शियम आणि हेल्दी फॅट्स असणारा पदार्थ खाणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही अंडी खाणे फायदेशीर ठरते. अंडी खाल्ल्यामुळे शरीराचे वजन वाढण्यास मदत होते आणि नाश्त्याशिवाय दुपारच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणातही अंडी वेगवेगळ्या प्रकारे समाविष्ट करू शकता. सॅल्मन माशांमध्ये प्रथिने आणि फॅटी ॲसिड असतात, जे तुम्हाला वजन वाढवण्यासाठी मदत करू शकतात. वजन वाढवणे आणि त्यासह रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सॅल्मन माशाचे सेवन तुम्ही करू शकता. शिजवलेले मासे, फ्राय केलेले मासे आणि ग्रेव्ही तयार करून तुम्ही तुमच्या आहारामध्ये या माशांचे सेवन करू शकता. केळी खाल्ल्याने तुमचे वजन वाढवण्यास मदत करू शकते, त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये केळ्यांचा समावेश करू शकता. तुम्ही केळ्यांचा शेक देखील तयार करून पिऊ शकता. यासाठी तुम्हाला दोन केळ्यांचा शेक तयार करावा लागेल. तसेच त्यात ड्रायफ्रूट्सचा समावेश केल्यास आणखी फायदा होऊ शकतो. सकाळच्या वेळेस केळ्यांचा शेक प्यायल्यास पोट पण भरते आणि वजन वाढण्यास मदत देखील होते. ओट्स शेक प्यायल्यामुळे देखील तुमचे वजन वाढवण्यास मदत होते. हा शेक तुम्ही सकाळी नाश्ता करताना पिऊ शकता. शेक तयार करण्यासाठी तुम्हाला एक कप ओट्स, दोन केळी, दीड कप दूध, दोन चमचे पीनट बटर आणि दोन ते तीन चमचे मध असे साहित्य लागते. हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करावे. त्यानंतर हा शेक तुम्ही पिऊ शकता. यामुळे तुम्हाला तुमचे वजन वाढण्यास मदत मिळू शकते. आणि भाज्या, बटाटे, रताळे आणि गाजर. पुरेशी झोप घ्या. झोपेच्या दरम्यान शरीर स्नायू तयार करते आणि ऊर्जा साठवते. वजन वाढवण्यासाठी रात्री सात ते आठ तासांची झोप घेतली पाहिजे. लक्ष द्या, तुम्हाला काही आरोग्य समस्या असल्यास वजन वाढवण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली.